मित्रांनो, अचानक आपल्या देशामध्ये देशप्रेम उतू आलेलं आहे. लक्षात ठेवा, जिकडं तिकडं तुम्हाला फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर, सगळीकडे गावामध्ये, शहरामध्ये, गल्लीमध्ये देशप्रेमी दिसत आहेत. लक्षात ठेवा, इतकं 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 देशप्रेम पाहून माझं मन अगदी भारावून भारावून गेलेलं आहे. परंतु ज्या वेळेस मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा उघडली आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज अध्यात्मावर बोलताना, या पाखंड्यावर बोलताना, या ढोंग्यावर बोलताना म्हणतात, काय म्हणतात? पोटासाठी संत झालेत कलित बहुत. म्हणजे अध्यात्मामध्ये लक्षात ठेवा, अध्यात्मामध्ये सगळा ढोंगाचा बाजार भरलेला आहे. अगदी तसंच इथं काहीसं दिसत आहे. अगदी निरखून जर पाहिलं तर एक ऐंशी हजार रुपये पगार घेणारा, लक्षात ठेवा, ऐंशी हजार रुपये पगार घेणारा, मग तो तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, तहसीलमधील असेल किंवा कलेक्टर ऑफिसमधील कर्मचारी असेल, लक्षात ठेवा, देशप्रेमाच्या गप्पा मारत आहे. ऑफिसमध्ये जर गेला, एवढं एवढं त्यांच्या मनामध्ये एवढं असं देशप्रेम उच्चांबळून आलेलं आहे, एवढ्या देशप्रेमाच्या गप्पा. आणि आपल्याच जो शेतकरी, लक्षात ठेवा, जो शेतकरी मरणाच्या दारामध्ये उभा आहे, जो कामगार, जो सामान्य माणूस मरणाच्या दारामध्ये उभा आहे, तो शेतकरी जेव्हा त्याचं काम घेऊन त्या कर्मचाऱ्याकडे आला तर त्या कर्मचाऱ्याने त्या कामासाठी त्याला हजार रुपये मागितले. लक्षात ठेवा. आणि कसं तरी साहेब एवढं पाचशेमध्ये घ्या, एवढं पाचशेमध्ये करा करा म्हणून त्याने विनंती केली. आणि शेवटी त्याने त्या शेतकऱ्यांचे, कामगाराचे, सामान्य माणसाचे, हातावर पोट भरणाराचे पाचशे रुपये घेतले आणि खिशामध्ये टाकले. ते पाचशे रुपये कमावण्यासाठी त्या शेतकऱ्याला, त्या सामान्य माणसाला, हातावर पोट असणाऱ्या माणसाला दिवसभर काम करावं लागतं, दिवसभर घाम गाळावा लागतो. सध्या एवढं प्रचंड ऊन आहे, एवढी प्रचंड गरमी आहे. पेपरला आपण बातम्या पाहतो, सरकार म्हणतंय उन्हाचं सकाळी नऊ नंतर दहा नंतर बाहेर निघू नका, संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. परंतु आमचा शेतकरी आज अकरा वाजता भर उन्हामध्ये कामाला जातो. एवढ्या उन्हामध्ये, एवढं टेम्परेचर चौवेचाळीस डिग्री टेम्परेचर असताना त्या उन्हामध्ये दिवसभर काम करतोय आणि दिवसभर काम करून त्याला पाचशे रुपये सुद्धा भेटत नाहीत. आणि तो पाचशे ते पाचशे रुपये हा ऐंशी हजार घेणारा कर्मचारी स्वतःच्या खिशामध्ये घालतो आणि वर देशप्रेमाच्या बाता मारतो. हे आपल्या लोकांचं देशप्रेम आहे, लक्षात ठेवा. असे जर देशप्रेमी या देशामध्ये असतील आणि हे लोक हे लोक देशप्रेमाच्या बाता मारत असतील तर त्यावेळेस हा अर्थ कळण्यासाठी लक्षात ठेवा, हे वास्तव समजून घेण्यासाठी तुम्हाला जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची दृष्टी प्राप्त होणं आवश्यक आहे.
जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. हे सगळं सगळं सोंग आहे, लक्षात ठेवा. हा सगळा सोंगाड्यांचा बाजार आहे. एक आमदार, एक मंत्री, लक्षात ठेवा, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, काँग्रेसमधला असो, राष्ट्रवादी मधला असो, भारतीय जनता पार्टीमधला असो, एकनाथ शिंदे गटाचा असो किंवा उद्धव ठाकरे गटाचा असो, कोणताही आमदार असो, मंत्री असो, खासदार असो, एवढं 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 देशप्रेमाच्या बाता मारताना दिसत आहे. मी हे केलं, मी ते केलं, मी याला विमानाने आणलं, हे केलं, ते केलं, परंतु याचा देशप्रेम पहा, याने याच देशाला लुटून, या देशातील साधन संपत्तीला लुटून, या देशातील पर्यावरणाची कत्तल करून हजारो करोडो अब्जावधी रुपयांची माया साठवून ठेवलेली आहे, काळा पैसा लपवून ठेवलेला आहे. म्हणजे हा खरा देशद्रोही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जो या देशाला एवढा एवढा लुटून यातना देत आहे, देशाला असं नोचत आहे, ज्या जेवढं इंग्रजांनी सुद्धा या देशाला असं नोचलं नव्हतं एवढं हा पुढारी देशाला नोचत आहे. आणि हा आपल्याला देशप्रेम शिकवत आहे, हा आपल्याला देशप्रेमावर भाषण देत आहे, हा देशप्रेमावर मीडियामध्ये भाषण देत आहे, हा देशप्रेमावर आपलं परत त्यावर जसं म्हणतात ना की मेलेल्या मढ्यावर च लोणी खाणं, अगदी तशा पद्धतीचं काम हे लोक करत आहेत. आणि सर्वसामान्य लोकांची ही पाहण्याची दृष्टी अजून जागृत झालेली नाही. अजूनही जसं तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशींनी सांगितलेलं आहे की भारतीय लोकांच्या बुद्धीचा विकास अजून बाल्य अवस्थामध्ये आहे. मी तर म्हणतो अजून एल के जीमध्ये, यू के जीमध्ये आहे. तर्कशक्ती ही तर पूर्णपणे निकामी झालेली आहे, पंगू झालेली आहे. आणि त्यामुळे आज या ज्या समस्या आहेत त्या केवळ यामुळे आहेत आणि लोकांनी हे समजून घेणं गरजेचं आहे. भावांनो, समजून घ्या, हे देशप्रेमी नाहीत, लक्षात ठेवा. अरे समस्या चुटकी सरशी संपतील, चुटकी सरशी, लक्षात ठेवा, चुटकी सरशी संपतील समस्या. कधीही आतंकवादी हमला होणार नाही, पाकिस्तान आपल्याकडे वाकडे नजर करून सुद्धा पाहणार नाही. जेवढे कर्मचारी आहेत गल्लीपासून दिल्लीपर्यंतचे, प्रत्येक राज्यातले राज्य कर्मचारी असो, केंद्रीय कर्मचारी असो, प्रत्येकाला बॉर्डरवर शेजाने वर्षासाठी एक एक वर्षासाठीच उभा करा तुम्ही, लक्षात ठेवा. एक एक वर्षाची त्यांना कंपल्सरी किंवा दोन दोन वर्षाची कंपल्सरी ड्युटी बॉर्डरवर, खास करून जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब आणि इकडं अरुणाचल इथं उभा करा. आणि एवढंच नाही तर जेवढे काही आमदार खासदार आहेत काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचे, या सगळ्यांना सुद्धा एक एक वर्षाची रायफल घेऊन तिथं उभा करा किंवा त्यांच्या पोरांना उभा करा. बघा आतंकवाद कसा संपतो या देशातला. परंतु हे कोणालाही करायचं नाही, मूळ समस्यावर कोणालाही बोलायचं नाही. आता कोणत्या मीरा बोरगावकर कोणतरी आहेत I P S retire, त्यांचं विधान आहे की एवढी पोलीस यंत्रणा भ्रष्टाचाराने भ्रष्ट झालेली आहे, एकही इमानदार लाच न घेणारा पोलीस सापडत नाही. आणि अशामध्ये लोकांचं घराणं कोण ऐकणार म्हणजे? आणि हे लोक आपल्याला देशप्रेम शिकवणार. लक्षात ठेवा, हे लोक आपल्याला देशप्रेम शिकवणार. अहो, तुम्हाला तीस चाळीस पन्नास साठ हजार रुपये महिन्यामध्ये जर तुमचं भागत नसेल तर असे करोडो शेतकरी आहेत, त्यांचं वर्षाचं उत्पन्न सुद्धा तुमच्या एका महिन्याच्या पगारा एवढं नाही. आणि तो शेतकरी ज्यावेळेस तुमच्या दारामध्ये येतो त्यावेळेस तुम्ही असे त्याच्याकडे एखादा जसा भिडी असतो, एखादा लांडगा जसा शिकारीकडे पाहतो, त्या नजरेने तुम्ही जर शेतकऱ्याकडे जर पाहत असाल, एखादा शेतकरी वर्षभर कमवून जर वर्षातून एखाद बार जर आजारी जर पडला तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्या शेतकऱ्याकडे एखाद्या लांडग्याप्रमाणे जर पाहत असेल तर कुठं कसं जगायचं त्या शेतकऱ्याने, कसं जगायचं त्या सामान्य माणसाने, कसं जगायचं हातावर पोट भरून दिवसभर कुठंतरी भाजीपाला घेऊन विकणाऱ्या माणसाने कसं जगायचं. आणि यावेळेस हे लोक कुठं, यावेळेस यांचं देशप्रेम कुठं जातं, कोणत्या कुठं जातं, काय शब्द नाही तर या मी अजून लक्षात ठेवा, एकदम सौम्य भाषेमध्ये बोलत आहे. अनेकांना मी कॉमेंट वाचतो, प्रत्येक कॉमेंट मी वाचत असतो. अनेकांना माझं म्हणणं पचत नाही, लक्षात ठेवा. अनेकांना पचायला जड जातं, कारण सत्य बोलल्यानंतर राग येतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सत्य सांगोत इति रागे तरी येवोत, कारण तुका म्हणे मज सत्याची आवडी. मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या महामानवांच्या विचारांचा पाईक आहे आणि सत्य बोलणार तरी सुद्धा शब्दांची मर्यादा राखून बोलत आहे. मित्रांनो, हे देशप्रेमी ओळखा. तुम्ही जोपर्यंत अस्सल देशप्रेमी होणार नाहीत, जोपर्यंत तुम्ही लाच घेणं बंद करणार नाहीत, जोपर्यंत जो सामान्य माणूस आहेत, उलट अरे तुम्हाला ऐंशी हजार पगार आहे ना, शेतकरी आला ना, उलट त्याला तुम्ही पाणी विचारायला पाहिजे, चहा विचारायला पाहिजे, थंड उन्हा उन्हातून आलास ना त्याच्यासाठी थंडा मागितलं पाहिजे, जाण्यासाठी पैसे आहेत का, शंभर रुपये त्याच्या खिशामध्ये तुम्ही घालायला पाहिजेत. असे जोपर्यंत ही भावना तुमच्यामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत देशप्रेमाच्या बाता मारणं बंद करा. उर्वरित भाग उद्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.